रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा आवकेची तसेच भावाची परिस्थिती कशी आहे. तसेच चेन्नई येथे आज कांद्याच्या भावामध्ये मोठी सुधारणा झालेली आहे. तर नवीन कांद्याची आवक आज चेन्नई येथे नेमकी कशी आहे, सविस्तरपणे दोन्ही कांदा मार्केटचा रिपोर्ट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याची आवक ही कालच्या तुलनेमध्ये डबल झालेली आहे. नव्वदपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे सकाळी सात वाजेपर्यंत आलेली होती. पुणे गुलटेकडी येथे आज big extra super V I P कांद्याच्या काही लॉटला चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक नंबर प्रतीचे चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. मीडियम क्वालिटी कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले त्याचे बाजारभाव. तर गोल्टा गोल्टी तीन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. मित्रांनो पुणे गुलटेकडी ते कांद्याची आवक आज डबल झालेली आहे. तर बाजारभाव कालच्या तुलनेमध्ये किलो मागे दोन रुपयांनी आज कमी झालेले आहेत. मित्रांनो आवक डबल झालेली आहे, त्यामुळे बाजारभाव किलो मागे दोन रुपयांनी कमी झालेले आपल्याला दिसून येत आहे. जास्त काही घसरण आज पुणे गुलटेकडी ते नाही. तर मित्रांनो चेन्नई येथे आज चाळीस कांदा गाड्यांची आवक आहे. त्यामध्ये जुन्या कांद्याचे पस्तीस गाड्या आहेत, तर नवीन कांद्याच्या फक्त पाच गाड्यांची आवक आज चेन्नई येथे दाखल झालेली आहे. मित्रांनो नवीन कांद्याची आवक चेन्नई येथे आज खूप कमी झालेली आहे. महाराष्ट्रातील मीडियम कांदे पाच हजार रुपयापासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील जुने मीडियम कांदे आज चेन्नई येथे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त आज चेन्नई येथे पाच हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव आज निघाले आहेत. मित्रांनो कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे चारशे रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर नवीन कांदे चार हजार रुपयापासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज जास्तीत जास्त चेन्नई येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो चेन्नई येथे जुन्या कांद्याचाच बोलबाला आज दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.